दर्यापूरपासून अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर असलेला लखापूर फाट्याजवळ मजुरांच्या ट्रॅक्टरला आमदार बळवंत वानखडे यांच्या वाहनाने जोरदार धडक दिल्याने यामध्ये शेतकरी तथा दर्यापूर सेवा सहकारी सोसायटी क्रमांक सहाचे अध्यक्ष मोहम्मद खालिक यांचा मृत्यू झाला असून अन्य पाच जण मजूर जखमी झाले आहेत. यातील दोन जण अतिगंभीर जखमी असून त्यांना तातडीने Amravati च्या सामान्य रुग्णालयात रेफर करण्यात आले आहे. दर्यापूर शहरातील एकविरा स्कूल ऑफ बिलियन मध्ये स्नेह संमेलनात भेट देण्याकरता माजी मंत्री आमदार yashomati thakur या दर्यापूरला आल्या होत्या. त्यावेळी त्यांच्यासोबत आमदार बळवंत वानखडे व काँग्रेस पदाधिकारी उपस्थित होते. yashomati thakur यांचा ताफा दर्यापूरकडे येत असताना आमदार बळवंत वानखडे यांची गाडी त्यांच्याच मागे ताफ्यामध्ये होती. त्याचवेळी शेतकरी मोहम्मद खालिक हे आपल्या शेतामध्ये कापूस वेचून त्यांच्या ट्रॅक्टरमध्ये मजुरांना भरून दर्यापूरकडे येत होते. दर्यापूरकडे येत असताना आमदार बळवंत वानखडे यांच्या वाहनाने ट्रॅक्टरला मागून जोरदार धडक दिली. सदैवाने आमदार बळवंत वानखडे हे yashomati thakur यांच्या गाडीत बसले होते. आमदार वानखडे यांच्या गाडीत केवळ ड्रायव्हर व त्यांचे स्वीय सहाय्यक होते. मजुराच्या ट्रॅक्टरला धडक एवढी जबरदस्त होती की आमदार बळवंत वानखडे यांच्या गाडीचा अक्षरशः चुरांदा झाला. या अपघातात ट्रॅक्टरच्या समोर बसलेले शेतमालक मोहम्मद खालिक अमजद राहणार शमील आझाद शाळेजवळ दर्यापूर यांचा जागीच मृत्यू झाला. मजुरापैकी पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातात मृत झालेले मोहम्मद खालिक हे दर्यापूर येथील सेवा सहकारी सोसायटी क्रमांक सहाचे अध्यक्ष आहेत. सदर घटनास्थळी जखमींना नेण्यासाठी तातडीने शासकीय रुग्णवाहिका बोलावण्यात आली. काही वेळ मुख्य मार्गावर वाहतूक कोंडी झाल्याने उपविभागीय पोलीस अधिकारी व दर्यापूर पोलीस स्टेशन ठाणेदार यांच्यासह पोलीस बंदोबस्तात वाहतूक सुरळीत करण्यात आली. अपघातातील जखमींना तातडीने दर्यापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून गंभीर जखमींना तातडीने Amravati येथे रवाना करण्यात आले आहे. उर्वरित जखमींवर दर्यापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यामध्ये एका महिलेची प्रकृती चिंताजनक असल्याचे बोलले जात आहे. Bureau report, Amravati breaking.
आणि बुडा ट्रॅक्टरात घुसून राहिला आता.
तुम्ही कुठं चालले होते?
दर्यापूर, दर्यापूर हे वावर वय मोजमाप केलं, आठवडे भरले आणि ट्रक निघाला ट्रॅक्टर.
हां. हां. अच्छा.